आई झोली जाऊ. पाणी कसा होता आणि कसा झाला बघा. नारळासाठी बांधतात सगळे. नमस्कार मंडळी, मी शैलू मिस्त्री SM Malvani या यूट्यूब चॅनलवरती तुमचा पुन्हा एकदा माझ्या नवीन एका व्हिडिओ स्वागत आहे. म्हणजे आज महाशिवरात्र आणि सर्वप्रथम तुमका महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. बरेच जण म्हणत होते की भावा घर कितपर्यंत झाला, व्हिडिओ तुझे अजून येत नाहीत. तर मध्येच खेळाक बिळाक जायत असल्यामुळे मला व्हिडिओ करून भेटत नव्हते. तर आता हे बघा घराची भिंती झाली आहेत पाठीमागे बघा. तसं आज कुणकेश्वरला पण जाऊचा होता, पण वाटत आहे जाऊ भेटा असा. हां, त्याचबरोबर पण आज कुंभवड्याक जाऊचा नक्की या महालिंग आहे तिकडे.
होत नाही पाणी. अरे सकाळी अर्धा तास झाला मला पाणी, तू आता आलाय.
काका कालपासून पाणी शिपतात, कालच इले इले तेच म्हणतात पाणी शिपते सकाळ संध्याकाळ.
हा. हो, आता मुंबईमधून आलोय तर म्हटलं काहीतरी काम करायला पाहिजे, नुसतं असं डायरेक्शन करून चालत नाही, आहे की नाही? बरोबर ना?
हो.
मग त्याचा हातभार लावू पाहिजे. आता इलेक्ट्रिकचं वगैरे काय असतं तर आम्ही केलं असतं लगेच पटापट.
काय का फोर्स नाही पाण्या याचा, कालियाचा ना.
चालेल, पण तरी पण आहे पाणी मस्त आहे की मला मिळतंय.
ते येणार कधी हो?
ते आता उद्या येतील नाही तर परवा.
नाही, सगळे तुम्ही पण विचारत असता ना, व्हिडिओ करत ना, व्हिडिओ कर.
हा, तेच सांगतो.
हा, सगळे विचारतात घर कितपत झाला, कितपत झाला. मग
मग मी आता आलो तर हायर मध्ये अरे एवढं झालं, पण शैलेश म्हटलं काय दाखवलं नाही आम्हाला काय.
आता तुम्हीच बघितला
म्हणजे आम्हाला तेवढं समाधान मिळते, बाबा बाबा काही ना काहीतरी काम चालू आहे.
ना हो, खेळा बिळा जाते ना क्रिकेटमुळे, त्याच्यामुळे टाइम नाही भेटत.
हा, ते बरोबर आहे, ते सगळं कुठे इथे झालं आपल्याला पण पोटापाण्यावर बरोबर आहे ना. आता आम्हाला पण तेच असतं, मुंबईला काय थोडी बसून राहतो आम्ही.
आता एका आऱ्याक जाऊन कुणकेश्वरला जाणार तुम्ही?
हो, आल्या जाऊन कुणकेश्वरला त्यांची गाडी आहे, त्या गाडीने गेलो. हिला कुठे चालायला जमते, नाहीतर काय. मी माहिती आहे, मी एकटा असतो ना ते काय नाही.
गर्दी खूप असणार आज, लक्षात ठेवा. हा, बघू इले तर ये, नाही तर नाही.
ये ना, फोन कर. फोन कर.
ते रिक्षाक शॅम्पू कसलो लागता?
बाबा आम्ही शॅम्पू लावतो, रिक्षेक लावायचो शॅम्पू वाईट वाईट जरा वास बरो येता रे.
पाणी मेला फुकट जाता.
राहू देत माप आमच्याकडे. कोणाकडे नसलं तर येऊन घेऊन सांग.
हा, खालची माती आहे ना, ती रिक्षावर उडव.
येतं फोंड्यात केस कापून येते जरा.
जाऊन ये. टकाटक मस्त हिरो आहे.
आता फोंडा दिलाय तर राजूभाऊकडे आता केस कापूया. मामा भाचे. गर्दी आहे वाटता. अरे हा, काय गुड मॉर्निंग. मंडळी, माझ्यापुढे 2-3 जण होते आणि आता माझा नंबर लागला. तर भाऊ आपला आता केस कापीत मोबाईलवर नंतर मागा जावचा पाया पडाक मंदिरात आमच्या, परत मोहळात जावचा. पटकन काप चल. केस कापून झाले. तर राजूबाईन कसे केस कापले आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. बरे कापलं सर. <laughs> चला जाऊया. मंडळी, आता मी कुंभावड्या गेले आत्याकडे, पाठीमागे आत्याचा घर आहे. तर मी मंदिरात जाणार होते, पावनादेवी मंदिरात आमच्या. पण काय झाला विषय की हे काहीतरी 12:30 वाजता देव नातात, तो कार्यक्रम संपणार होता. जर मी मंदिरात जाते ते म्हटलं उद्या जाऊया, उद्या आमच्या देव नातले, तर सगळं व्हिडिओ तो उद्या करूया. देवळात पण पाया उद्याच पड्या. आणि सलग ह्यो चौथो दिवस माझो हय कुंभवडा घेवचो, कारण 2 दिवस मॅचीसाठी इल्ला क्रिकेटसाठी, काल आत्याक सोडू गेले, सलग चौथो आणि आता परत. चला तर मग आत्याकडे जाऊया, आत्याच्या घरात. मग अशी बाहेर पडले ना तर सगळी तिकडे मंदिराकडे जाऊन निघाली आहेत. घरात कोण असत नसत माहीत नाही मला. हे बारके बारके कोण दिसतात. आमचं प्रथम काय माहिती. बाबू प्रथम हा, अरे गेला नाही अजून मंदिरात?
व्हिडिओ नाही गेलाय.
चल जाऊया.
थांब, कपडे घालायला लागतील.
हा, माका वाटला उशीर झाला म्हणून मी आमच्या मंदिरात गेले नाही. तू बोलले 1 वाजता म्हणून.
आपल्या मंदिरात काय
म्हणजे पाया पडा जायचा होता माका आज.
हो.
हा थांब, कपडे घालतो, कपडे घालतो, घालू कपडे, कपडे घालतो या आतमध्ये.
माका फोंड्यातच उशीर झाला. का गेलाच नाही अजून? तू जायत नाही हं?
कोण हे आता सगळे बाहेर पडतील तेव्हा.
तू
ए मम्मी तुझ्यावर येतोय.
हा
देव टाइम आहे ना, 1-1:30ला आंघोळीक जाणार ना देव.
ए
मग मी मोहळात ना पण इला असतंय पाया पडाय.
तसं आता हा मग सकाळपासून धिमशाना.
तुम्हाला दत्तूला भेटायचं यार,
हा
कोणा चला द्यायचा होता.
दत्तू
बघ आधी कसं तो दत्तूला भेटा जाई, हे सोडून हा जातोय, काय तरी वाटला पाहिजे याला.
काय सांगता? तू कशाला आलायस?
हा
मी काय म्हणते आते, त्या घरात किती वर्ष आली आहेत?
हं? काय
या भिंतींका किती वर्ष आली?
माहित नाही मला. हे आता बाबू असताना, आमचा मोठा बाबू असताना घर बांधल्याने या.
हा, भिंतीचा ना मातीचा म्हणजे झाली असती असताना म्हणजे 30 वर्ष.
हा हा बाबू आमच्या आता किती वर्ष आली माहिती नाही. किती आपण किती वर्ष झाली आपल्या घरात? हो होय हा मग बरोबर.
35-40 वर्ष.
आम्ही जातो पुढे मग.
जा जा पुढे, आम्ही येतो आता मग.
हा चल.
झालं, 1:30 वाजला ना.
मंडळी, ह्यो गाव आहे ना पूर्णपणे ना निसर्गाच्या सान्निध्यात आहे. हो बघा, डोंगराच्या पायथ्याशी जबरदस्त होता, एकदम शांतता. सहसा इकडे नेटवर्क पण नाही, तर आता हल्ली हल्ली एक गाडी येतात. मंडळी, आता आम्ही कुंभवडे मंदिराकडे गेलो, महालिंगेश्वर. हळूहळू गर्दी होता, लोका जमतं. महालिंगेश्वर. भाऊ सांगता व्हिडिओ काढ, मी असे काय टेन्शन घेऊ नको. लेट झाला का माका? लेट झाला का जरा?
हो, लेट झाला.
त्या दर्शनाक लाईन लागली आहे. दर्शनासाठी म्हणजे अजून आता 1-1.5 तास, 1 तास आहेत का आंघोळ जाऊ?
आता जाणार निघणार.
लगेच.
लगेच थोडा 10-15 मिनिटं निघतो.
बाकी कुठल्याही मंदिरात बघितलास ना तर देवांचे जे खांब आहेत ते गाभाऱ्याच्या बाजूक असतात, पण हे दिर्बादेवी मंदिरात आहेत. हे बघा, जे बाजूक मंदिराच्या बाजूकच या मंदिरात हे खांब असतात.
हा
तर ते बोलतं माझ्या इथे कोण चोरणार नाही आणि कुठे जाणार नाही, तुला मिळेल 5 मिनिटात 10 मिनिटात मिळेल. कोण कोणाला भेटलेलं असेल ना तर ते भेटणार तुला.
हा हा.
आणि दुसऱ्या राऊंडला मारून आले ना, तिला विचारलं देवाने तू कुठे कुठे गेलेलीस, तर बोलले जा तिथे आहे बघ पडलेलं.
<laughs>
आता एवढं जर घराने जर आपल्या समोर जर सांगितलं तर तुला काय विश्वास नाही बसणार ना.
हो हो, बरोबर.
तू तर दुसऱ्या राज्यातून म्हणजे याच्यातून आली, गावातून आपल्या इथे देवाकडे.
हम्म.
आणि ते असं सांगितलं आणि त्यामुळे आम्हाला पण असं वाटतं ना आपला देव एवढं पॉवरफुल आहे, म्हणजे ते झालेलं मिळालं ना तेवढं ते देवळात कुठे जाणार नाही.
काहीतरी असेल हा. आणि उगाच महालिंगेश्वर म्हटलं नाही. आता काय नाही ना? लहान मुलांना थांब थांब थांब. मंडळी इथून आता देवस्वारी आता आंघोळीक निघाले. गर्दी बघा किती आहे. आणि तेकाच आपण आता न्हावण म्हणतो. तर मी हे कुंभवड्याक पहिल्यांदाच इलय, कसा न्हावण असता त्यांचा मी पहिल्यांदाच बघणार आहे. तुम्ही पण माझ्यासोबत राहा आता. काय म्हणतास, बरे ना?
धन्यवाद, हार्दिक हार्दिक स्वागत आपला नावनावर.
आता खंय जातले? किती लांब आहे ना?
अजून 5-10 मिनिटात. हो साईडला गाडी.
काय ये बॅग दे, बॅग दे. हा हा. देव मात्र आपली वाट सोडत नाही ना.
पहिली हात ही.
हा.
मंडळी, काही वर्षापूर्वी असा म्हटला जात होता की कुणकेश्वरची जत्रा खूप मोठ्या प्रमाणात होता. ह्या तर तुमका माहिती आहे, अजून पण होता. पण त्यावेळी असा म्हणत होते की कुणकेश्वर जत्रानंतर जी काही गर्दी होत होती कुठच्या देवाकडे, तर ह्या कुंभवड्या देवाकडे, श्री देव महालिंगेश्वराकडे.
चप्पल घाल
आपण नको घालूया. कडायचा लागता आणि समोर पाण्याची व्यवस्था केलेली आहे, पाणी. आणि समोर वाटा ही नदी आहे. काटे लागतात. लहानपणापासून एक गोष्ट मी ऐकत इलय, ती मग आता सांगूया. असा म्हटला जात होता की हय जर तुमका विष बाधा काय झाली ना, तर ह्या जा न्हावा ना आणि ह्या न्हावणाचा जो पाणी आहे त्या जर पिलास ना, तर तुमची जी विषबाधा ती लगेच बरी होत होती. त्याचबरोबर तुमका चक्कर इली असं काय असलात आणि ह्या जर पाणी पिलास ना देवांचा आंघोळी करताना, तर आपणच चक्कर इलेल्या माणसाक व्यवस्थित बरा वाटत होता. आणि इतर वेळी जर तुमची तब्येत बरी नसत, तुमका ताप आणि काही येत असत ना, पोटात दुखत असत, जर तुम्ही देवाचो तो अंगारो पाण्यात टाकून पिलास ना, तर तुमचो ताप पूर्णपणे जात होतो, तुमची चांगली ठणठणीत तब्येत होत होती. आणि ह्या सगळा काही वर्षांपूर्वी होत होता. काही वर्षांपूर्वी का, तर जेव्हा आपल्याला माहितीच आहे की आपल्याकडे तेव्हा डॉक्टर आणि जवळपास नव्हत होते आणि मेन म्हणजे गाडी साधन नव्हती, वाहनाची साधन नव्हती, लगेच जाऊ कुठल्याही गावात डॉक्टरकडे घेऊन जाऊ असं नव्हता कणकवलीच्या ठिकाणी. म्हणून त्यावेळी फक्त आणि फक्त विश्वास ह्यो फक्त या देवावरतीच होतो. असा म्हटला जाता की तुमची श्रद्धा असली ना की पाषाणाकही पाझर फुटता.
पडत मोबाईल.
आणि ही श्रद्धा कुंभवडे गावकऱ्यांच्या मनातच नाही तर इतर गावकऱ्यांच्या मनातही अजूनही आहे.
नाव काय? कोणती नदी?
आणि ही तुमका गर्दी बघून नक्की दिसता.
म्हातारी नदी. ब्लॉग बनवतो हा, मी तुला ओळखतोय. बघल्यावर मग ब्लॉग करतोस ना? या इथे तर अगड्या बघितलात ना, तर बहुतेक आंघोळीच्या तयारीत आहेत कपडे काढून. आणि बहुतेक म्हणजे सगळेच, हे बघा, सगळे आंघोळीच्या तयारीत आहेत. आणि जोपर्यंत सगळे देव येत नाही तोपर्यंत आता आंघोळी उतरणार नाही. परत पायापुढे टायर ठेवलेली या, कारण खडका पण खूप तापली आहेत. हे बघा, माझे पण पाय भाजतात. म्हणजे पब्लिक एवढा ना बघ माझ्या पाठीमागे आणि बराचसा पब्लिक त्या कोपऱ्यात चारी दिसते बघा किती आहे.
ए मयुरो, गॉगल लावून घेऊ काय सांगा, गॉगल लावून ना.
बाबूने आंघोळीच्या तयारीतच. आणि कोणाकोणाच्या हातात ना तुमका नारळ दिसतो ते बघा, नारळ. ते नारळ पण पाण्यात टाकलेले आहे. ते देव इले होते बघा. तर आता देव इले
फोटो काढू.
घालू नको.
आई घेऊन एक सांगतलो हो.
माका हलवलंच काय केलंय मी? पायापुढे मग राहावं नाही यार.
दादा ना दादा सांगताय का मरतलो.
हात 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 देऊ ना.
आई झोली जाऊ
भारी, एक नंबर. उडवा उडवा, गरम झाला.
बस झाला बाबा.
नारळ. हे नारळ नारळ कशासाठी देतात? प्रसाद म्हणून काय? हा? नारळ फेकतो. <laughs> म्हणजे प्रत्येकानं बॉटल आणल्या ना पाणी भरूसाठी तीर्थ म्हणून. बरोबर.
म्हणजे लग्न केल्यावर जात त्याच्यात
लग्न केल्यावरती तो प्रसाद म्हणून घेतात. म्हणजे जेव्हा नवीन लग्न होतं ना तेव्हा याच्यात नारळ टाकतात आणि ते जोडपे आंघोळ करतात, तेव्हा तो परत बाहेर फेकला जाता तो प्रसाद म्हणून. बेटा बेटा ते काय नारळासाठी बांधतात काय?
अरे माहीतच नाही मला कळला.
नारळासाठी बांधतात सगळे. ए मयूर, गावलो. काय दिसत नाही मोबाईल मध्ये, मी अंदाजे फिरवतोय. पाणी कसा होता आणि कसा झाला बघा.
ए केतन, ए केतन, तिथे थांबा तेवढा तिथे.
ए, पाणी घे, अंघोळ ये. थांब, त्याला सांगतो. सॉरी जरा एक मिनिट. हो काकी, हो काकी, हो काकी, याच्यावर थोडं पाणी मारा, पाणी मारा, मारा आता.
मार की पाणी.
हा, बस झालं, बस झालं, बस झालं. काय ताण लागले? थांब. अरे खरंच रडत होतास? कशाला पण एवढा? मी भेटत नव्हते म्हणून. अरे मी तुला बघत होतो तिकडून, तू खूपच रडायला लागलास म्हणून मी आलो जवळ. तुला बोललो ना इथेच थांब, मी येणार.
ह्या साईडला चल.
चल चल, आता जाऊया आपण. मंडळी आंघोळ करून झाल्यानंतर आता सगळे दर्शन घेतात परत देवाच्या.
काय बरं आहे ना?
इलय कुंभवड्याक पण सगळे सबस्क्रायबर भेटले, धन्यवाद.
Okay, thank you दादा.
नाव काय बोला तुमचा?
रोहन सावंत. व्हिडिओ बघतो, छान व्हिडिओ असतो तुझे.
रोहन सर. मुंबईला कुठे?
मी विरारला असतो.
विरारला. Thank you दादा. काय म्हणता आमचे मित्र बागवे साहेब हय काय?
आत्तेकडे.
मी पण आतेकडे जिल्हे. हा ह्या ना कुंभवडा माझ्या आतेच आहे घर.
असं असं असं.
हा आतेकडे गेले मी.
असं का? हा.
हा, या तुमचा गाव ना प्रॉपर?
काका व्हिडिओ लय छान बनवतो हा बाबू.
हा
काका टाटा कर.
Thank you. नाव काय याचा?
ऋग्वेद.
चला आता आमच्या तिकडे पण आहे ना मोवळात कार्यक्रम हा सप्तोय.
हा ना, ओके ओके.
मंडळी हय इलय या गावात पण खूप भारी वाटला. न्हावान म्हणजे काय ना, एवढा भारी वाटला ना बघू, प्रत्यक्षात बघितलं. आजवर मी मोबाईलमध्येच बघितलं आहे व्हिडिओ त्यांचे.
चल.
प्रथम दमलो आणि आहे ना आता आपण जाणार मोहळात आमच्या गावात, ते पण सप्तो. तुम्ही काहीतरी बघितलंय. <laughs>
व्हिडिओ घरी पाठव गरजेचं.
आज लाईट दिवस असतो ना तुमचं?
नाही, 5 दिवस
अजून 5 दिवस आज?
एकूण 15 दिवस जातात.
15 दिवस. हा मग कन्नडीत कोण?
कन्नडीत बंद आहे 15 दिवस.
हा काय तुका भूक लागली? हा के वडापाव नको, घरी जाऊया, घरी जाऊया. मंडळी हय लय पण बरेच सबस्क्रायबर फॉलोवर माका भेटले, तर सगळ्यांचंच काय व्हिडिओ माका करू जमलो नाही. गर्दी पण तुम्ही बघितलाच किती आहे. आणि मगासपासून प्रथम माझ्या मागे लागलो की माका हे थांबायचं नाही, तर माका घराक सोड, माका काय खाऊक नको म्हणता आधी. तर ते का आमचं गाव आवडता होय ना, <laughs> त्या गावात आवडता म्हणता रात्र झोपले पण नाही. <laughs> हा तर मोहळात इलय मित्रांनो आता, आणि जरा लेटच इलय.
भजनला होतो 2 वाजेपर्यंत ना.
आता 3 वाजल्यात कुंभवड्यात येऊ. काय बाबा झाला सगळा? आमचा भजन पण येऊन गेला. मी घराकडे गेले मग सांगत होते कुंभवडा गेलंय रे, आता इलय ना मी.
नाही, ठीक आहे.
बुवा नो काय म्हणतास?
लेट केला तो.
आता इलय काय? कुंभवडा गेलंय.
जेवला?
नाव ना नाही जेवकच इलय मी.
जेवला? चल चल. तू जेव.
दीपक रासम मामा तसेच या मंडळाचे आमच्या पाठीशी उभे असतात ते म्हणजे आमचे साहिल रासम मामा, तसेच त्यांच्याही चरणाशी नतमस्तक होतोय. त्याचप्रमाणे आमच्या आईची आत्या बाया आत्या या ठिकाणी उपस्थित आहे. माझ्या मंडळाच्या वतीने लाख लाख आभार मानतोय बघा. तसेच आमचा मित्र परिवार बघा या ठिकाणी उपस्थित आहे. विवेक सावंत तसेच सागर रासम, त्याचप्रमाणे प्रथमेश दादा रासम, त्याचप्रमाणे आमचे परममित्र मुन्ना रासम. माझ्या मंडळाच्या वतीने लाख लाख आभार मानतोय. श्री सिंगेश्वराचरणी नतमस्तक होऊन परस्त्रीला माते समान मानणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांना.
मुद्रा करून मी माझ्या भजनाला व या भगवंताच्या नामस्मरणाला सुरुवात करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
तुम्ही मागे काय होता सो? नाही जेवले, जेवते मागे काय होतास? नाही जेवते आता. हे आमचे इन्स्टा स्टार. काय जेवते जेवते जेवका दिलं.
खेळू काय येत नाही.
खेळू जरा वाईट लांब होता होता अंतर.
यायचा खेळासाठी खरं काय
नाही खेळतो आम्ही तसे, पण सकाळचे नाही.
ये ना जरा.
होय, हो बाय.
गरज लेट कसं आलं?
हा?
लेट कसं आलं?
हो, कुंभवड्या गेलोय. कधी माहित हा, बोलले मी त्यांना बोललो होतो, म्हणजे आम्ही जेवणी लाव.
घेऊन गेला. शकतो.
बदल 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 का कुंभवड्या हवा देवांचा आज.
महाप्रसाद घेऊन झालो आणि हय आता ना येणाऱ्या जाणाऱ्यांचो सगळ्यांचो सत्कार करतात शाल श्रीफळ देऊन.
त्याची आई हाक मारिता बाळ दिसेना घरामधी. त्याची आई हाक मारिता बाळ दिसेना घरामधी. उसची आई आपुल्या पतीला.
ओ नमस्कार साहेब, काय म्हणतास? बरे आस ना?
हो, तुम्ही?
एकटी गेलास?
हो, तुझी नाटकं गावचा फोंड्यात आहे सर.
हा ठीक आहे, ठीक आहे, चला. जेवलात?
हो, नाही जाते आता.
आता जेवू जातास? समोर आबा, तर आबा फोन केलाय जेवा ना की नाही. <laughs> चल आबा, जेवलंय, लय लवकर भेटला. अरे कुंभवड्यात गेलोय. बरा ना? रात्री कोणाचो कार्यक्रम आता रात्री? म्हणजे असं होतं संपूर्ण व्हिडिओ. व्हिडिओ कसं वाटलो कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. भजन चालू आहे तर आता जमला तर कुणकेश्वराक वाटत नाही जाव गावात असा, तरी पण जाऊचो प्रयत्न करेन, कारण दिवसभर फिरायला कंटाळा येतो माका. तर आता खेळाक पण जाऊचा क्रिकेट. आजचा व्हिडिओ कसं वाटलो कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. चला टाटा, बाय बाय.